तर हे गाईज, गुड मॉर्निंग. आजच्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही काय करणार आहे राजे? आज आज तर काही नाही, टाइमपास खरमुरे करणार आहे. टाइमपास काय करणार आहे?
तुमचा होते टाइमपास, मला घरातले काम नाही राहत का?
आंघोळ केली का नाही हो?
केली.
अशीच राहतं पडद्यावानी.
हम्म, तुम्ही पाखर कटले मला सांगता.
अरे बाप रे बाप, किती सर्दी झाली रे बाबूले, किती सर्दी झाली रे. तू चांगलं काम नाही राहत रे पोरा.
खूप सर्दी झाली. थांब, कडक कडक झालं सगळे तोंड.
याले गाडीवर फिरायला पाहिजे आणि गाडीवर ते पण असं कानाले बांधून दिलं ते काढून टाकते, मग सर्दी तर होणारच आहे ना.
Bye bye
मित्रांनो, माझे प्रेसचे कपडे टाकायचे होते आणि साईशला पण थोडंसं घुमून आणतो.
bye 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 bye, जाऊ दे जाऊ दे जाऊ नाही तुला.
चल मी चाललो साईश, चाललो मी चाललो.
बाय बाय कर. आ गोटा रुतलं बोल जोरात. हट बापा. अरे बापरे,
कसं काय रुतलं हो? कसं काय रुतला? कोणता गोटा रुतला?
या किती जोरात रुतलं. ये तुम्ही आता जा मग,
हो, याला घेऊन जातो ना.
चला व्हा दोघे जण.
जमलं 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 जमलं.
Bye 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 Sai, bye bye. नाही करत का?
पाणी कुठून सांडत आहे इकडून गाडीतून?
गाडीतून थोडी सांडलं.
हे
हो वाटते. कुठ कायचं पाणी आहे का हे? पेट्रोल आहे का?
मग सायलेन्सर मधून पाणी येत आहे. ए चांगला बस ना यार तू, बरोबर बस, तस एका जागी बस.
Bye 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 bye
Bye bye कर, बाय बाय, असं असं बाय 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 कर.
कर, बाय कर. हा, इतनी खुशी. हट हट
चला.
हट होय तिकडे. तर मित्रांनो हे बघा, एवढे कपडे घडी करायचे आहे मला. आणि मी कालचाच ड्रेस घातला, तुम्ही म्हणसाल तर हो, कारण की ताई आल्या होत्या, म्हणजे शेजारच्याच ताई आल्या होत्या माझ्या घरी, तर मी गाऊन घालून होती म्हणून मी हा ड्रेस घालून घेतला तात्पुरता. आणि मी आंघोळ केलेली आहे. तर चला आता मी पटकन आवरून घेतो सगळं. आणि सगळ्यात मेन गोष्ट यायला जायचं आहे, तर सगळे कामं ठेवून पहिले यांची तयारी करून देतो, कारण की पहिले चप्पल वगैरे धुवायचे आहे. यांनी चाललेल्या ऑफिसला, तर पहिले यांची सोय करून देतो, बाकी मग आपलं होतच राहते दिवसभर. चप्पल धुवायची आहे मला, तर धुतली तर मला असं वाटत आहे हे पाणी धरून राहणार, तर मी एक वेळा पुसून बघतो स्वच्छ होते का. तर
तर मित्रांनो, आज जर्मन शेफर्डचं पिल्लू माझ्याकडे आहे, तर मी तुम्हाला दाखवतो आता. तर मित्राकडे आहे, तर त्याचं मी पण घेणार आहे, मी पण एक ठेवणार आहे. तर त्यांनी मस्त वागणूक केली आहे, तर ते तर तुम्हाला पण घ्यायचं असलं तर मी तुम्हाला इथं साईडनं नंबर देतो. आणि पहिले तर तुम्हाला जर्मन शेफर्डचं पिल्लू कसं आहे तर ते दाखवतो. तर चला जाऊया आपण. तर मित्रांनो, मी आलो आहे आता.
बाहेर काढू आपण त्यांले.
आंघोळ करून जातो मग मी आता. आंघोळ करून चाललो म्हटलं मी माझ्या ऑफिसले. ठीक आहे.
मित्रांनो, आता मी पूर्ण कपडे घडी करणार आहे. काहीच मी बेड आवरलेला आहे. बघा किती रडून राहिला. का बाबूलो, का खूपच त्रास देऊन राहिला, खूपच त्रास देते. काय म्हणणं आहे तुझं? गाईज बाबूसाठी हे स्टार वगैरे मी हे घरीच तळून ठेवलेले आहे, ह्या डब्यात ठेवून देतो आता. गाईज मी दाल चावल बनवलेले आहेत, तर मी आता जेवून घेतो मस्त. घोडा घोडा खेळत आहे. काय झालं, काय झालं तुला? हम्म? ए साईश, हा बघा माझ्या पोटावर कसा उडा मारा आता जोरात. हे उतरता का नाही खाली, उतरता का नाही? बघा यांनी आलेलं आहे. काय झालं?
हा काय झालं?
काय
चांगलं दिसतंय, स्मार्ट स्मार्ट दिसतंय ना?
काय म्हणता?
चल ना गाडीला दाखवतो.
हम्म, चला.
या ना, चला तुम्हाला फिरवून.
कोणती गाडी आहे? बाबूली तर घ्या आजी.
हो, हे काय घेतलं रे तू गंध?
गंधर नाही, चांगलंच आहे ते. बापरे बाप, कोणाची वे?
आता ते नाही सांगू शकत.
हंटर थ्री फिफ्टी.
आहे तर एकदम खतरनाक माणसाची आहे.
अ बाई पडन
बसता का थोडंसं, चालता का चिकन घ्यायला?
कुठं?
ते सांगितलं आहे मी, तसं काढून ठेवतो म्हणे. चाल ना थोडंसं मग लाव ना.
चला ना मग, थांबा ना, तुम्ही तर निघाले लगेच.
गाडी एवढी प्यारी आहे तर काय.
का बाबूला स्वेटर घालून रेडी केलेला आहे, तर हा रडत आहे. सांग काय झालं?
मी पण रेडी झालेली आहे. मला असं वाटत आहे बाहेर जास्त थंडी नाही म्हणून मी टोपी काढतो आता. ए हे बघ, हे बघ, कोण रडताय?
मित्रांनो एवढी थंडी आहे बाहेर का तुम्हाला का सांगू, म्हणजे एवढी म्हणजे एवढी.
तुम्ही कुठे गेलते त्या
तर मी गेलतो मी गेलतो चोर बाजारात चोरी करायला.
चोर बाजारात चोरी करायला? सांगा ना कुठे गेल?
म्हणजे चोरी केलेला मार चोरी केला तर देवा.
किती वाजून राहिले? दहा वाजत आहे. कुठे गेलते तुम्ही?
हा मी मी गेलतो तिकडं शमशान घाटमध्ये.
कुठे गेलते? हा कुठं? तुम्ही बहीण भावाला भेटा भेटायला गेलते का तिथं भूताले?
हो हो, नाही तेव्हा बहिणीला भेटायला गेलतो.
हा माझ्या बहिणीला तिथे कायला गेलते भेटायला?
तर मित्रांनो आजचा ब्लॉग तुम्हाला खूप छोटा वाटला असेल आणि उद्याचा पण ब्लॉग तुम्हाला खूप छोटासा वाटेल, कारण की मी चाललो उद्या पुसदला. तर प्राची तर ब्लॉग पूर्ण काही अटेंड करत नाही आणि एवढंसं तोंड करून बसते.
तुम्ही दहा वाजता काहून आले?
तर नंबर आहे, मी फोन लावतो त्यासमोर बोलतो.
ये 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 कारण तर लयच राहते, माहित आहे ना तुम्ही कुठं जाता तर मला सगळं माहित आहे. राहू द्या, तुम्ही येलू नका.
हो का, हो का, कसं एकडा म्हण एकडा.
तुम्ही येलू नका. हम्म.
अरे बाप रे बाप, डबल डबल एक वेळा चुकलं ना. बाबू कुठं गेला रे माझा बाबू रे, बाबुडी बाबुडी कुठे गेली? बाप रे बाप, ओ बापा बापा, अरे बापा बापा.
बाहेर नेलंच नाही मी ना. बापरे बाप, एवढे सारे मांडे आणले का जे?
हो ते वरचा कडक बाबूसाठी आहे. हे घे बाबू.
कायले आणलं पण एवढे?
हा बाबूले दे
एवढे खातो का आपण दोघंच काय?
कडक.
हे घे बाबू.
तर मित्रांनो आता मस्त आरामशीर जेवण घेतो, कारण की थंडी तर खूप वाजली आहे. आता शेकोटी करून शेकू पण नाही शकत, कारण की इथं कोणती शेकोटी राहणार. आता वरता आम्ही शोध काढतो शेकोटीचा, मस्त बसतो.
हम्म हा खाली उतर, माझ्या पोटावर नको उड्या मारू. चला उतरा खाली, उतर इकडं. हो इथं. काय नको बस म्हटलं ना, तिकडं तोंड करून का? आई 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 आई,
असंच बसवते सर्व.
अरे बापरे, हट हट, होय तिकडं, उतर खाली, उतर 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 खाली, उतर उतर खाली, हट हट, हट तिकडं, उतर उतर खाली, उतर, हट.
ऐकत नाही तू. बाप रे बाप. होय तिकडं, होय तिकडं, होय तिकडं खाली आहे. काय काय? चुप चुप. सो गाईज, आता आम्ही झोपत आहे. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.